चांदूरबाजार येथे आमदार बच्चू कडू यांनी केंद्रातून मिळणाऱ्या कामगार किट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या दरम्यान भाजप कार्यकर्ते व प्रहार कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच राडा झाला. भाजप कार्यकर्त्यांनी बच्चू कडूंचे बॅनर आणि पोस्टर फाडल्यामुळे दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. त्यानंतर पोलिसांनी भाजप कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेले आहे.
ठिकाणी हजारो नागरिकांना बोलावून त्यांची या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात गैरसोय केलेली आहे. अजूनपर्यंत कामगार विभागामार्फत या ठिकाणी किटचं वाटप लोकांना करण्यात आलेलं नाही. लहान मुलांपासून महिला, वृद्ध लोक या ठिकाणी आलेले आहेत. राजकीय फायदा घेण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जर या लोकांना किट वाटप करायचेच नव्हते तर इतक्या मोठ्या प्रमाणात या लोकांना, नागरिकांना, लाभार्थ्यांना या ठिकाणी बोलावण्याची काहीच गरज नव्हती. त्या आत आम्ही माहिती घेतली असता आमदार बच्चू कडू हे या ठिकाणी अजून पोहोचायचे आहे आणि ते पोहोचल्यानंतर या ठिकाणी किटचं वाटप करण्यात येईल अशी माहिती त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी दिली. अतिशय निंदनीय बाब या मतदारसंघामध्ये सुरू आहे.
पुरा राजकीय स्टंट आहे.
इतका मोठा राजकीय स्टंट सुरू आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि ज्या बांध-, बा-, कामगार अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून, आदेशावरून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, इतक्या मोठ्या संख्येने लोकांना बोलवून त्यांची गैरसोय केली, त्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे. लोक आपली मजुरी पाळून तिकिटीचे पैसे खर्च करून या ठिकाणी आलेले आहे आणि अजूनपर्यंत या ठिकाणी कुठल्याच प्रकारची सोय या ठिकाणी लोकांची नाही.
पाण्याची सोय नाही तर पाण्याची सोय नाही द्यायली लोकांना, पाण्याची सोय नाही काही.
मोठ्या लोकांचा फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होऊन आला. अजूनही त्यांना किटचं वाटप करण्यात आलेलं नाही. या सर्व प्रकरणाची चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या नेत्यांच्या आदेशावरून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला त्या नेत्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी आहे. अन्यथा आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतल्याशिवाय राहणार नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.